उपमुख्यमंत्री अजित पवार यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती आणि पुस्तक भेट देऊन माजी गटनेते आनंद चंदनशिवे यांनी राष्ट्रवादीत आपला प्रवेश निश्चित केला.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची मुंबई इथं सोलापूर महानगरपालिकेचे माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक तौफिक शेख, गणेश पुजारी तसंच इरफान शेख यांनी भेट घेऊन सोलापूर शहरातील विविध समस्या, अडचणी तसंच घडामोडींबाबत चर्चा करून त्यांना निवेदन दिलं. यावेळी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मूर्ती तसंच प्रॉब्लेम ऑफ रुपीज ही पुस्तिका आणि अजितदादा यांची छबी असलेली सोलापुरी चादर, शाल आणि बुके देऊन त्यांचा सत्कार करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आपला प्रवेश आनंद चंदनशिवे यांनी निश्चित केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील, सोलापूर शहराध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, अदनान शेख, प्रमोद भोसले आदींची उपस्थिती होती. दरम्यान लवकरच सोलापुरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत आनंद चंदनशिवे हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार असून त्यामुळं त्या दृष्टीनं राजकीय हालचालींना वेग आला आहे.